अकोले तालुक्याच्या दृष्टीने राजकीय वर्तुळातील एक महत्त्वाची बातमी आपल्या हाती येत आहे. अकोले तालुक्यातील ज्येष्ठ विधितज्ञ, अकोले तालुका वकील संघाचे तालुकाध्यक्ष तसेच राष्ट्रवादीचे ज्येष्ठ ॲडव्होकेट वसंतराव मनकर यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी किसान सभा राज्य प्रमुखपदी नेमणूक करण्यात आली आहे. 1 जुलै कृषी दिनाचे औचित्य साधून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेब, कृषीमंत्री नामदार माणिकराव कोकाटे, राष्ट्रवादीचे राज्य सचिव आमदार शिवाजीराव गर्जेसर, अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी किसान सभा राज्यप्रमुखपदी निवड करण्यात आली. याप्रसंगी अहमदनगर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष कपिल पवार हे उपस्थित होते. शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर काम करत शेतकऱ्यांची मजबूत संघटन करण्याची जबाबदारी यावेळी मनकर यांच्यावर देण्यात आली आहे. काल मुंबई येथे राष्ट्रवादी कार्यालयात राष्ट्रवादी नेते उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हातून नियुक्तीपत्र देत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या किसान सभा राज्य प्रमुख पदाची जबाबदारी यावेळी देण्यात आली आहे. ॲडव्होकेट वसंतराव मनकर यांनी यापूर्वी देखील विविध पदांवर काम करत आपल्या कामाचा ठसा उमटवला आहे. त्यांच्या या निवडीबद्दल त्यांचे सर्व स्तरातून कौतुक केले जात आहे. आवाज सह्याद्रीचा करिता संपादक शुभम फाफाळे, अकोले, अहिल्यानगर.